हाँ, क्या बोले?
आयुष्य दे प्रभू परमेश्वरा. त्यांच्या मित्रमंडळींवर सुद्धा तुझा आशीर्वाद, तुझी कृपा दे. त्यांना सर्व वाईटापासून सांभाळ प्रभू परमेश्वरा. आज त्यांना आम्ही मागतो प्रभू परमेश्वरा. त्यांनी त्यांचा बर्थडे आमच्यामध्ये साजरा केला प्रभू परमेश्वरा, तुला धन्यवाद देतो आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीला तुझा आशीर्वाद दे प्रभू परमेश्वरा. हा बर्थडे त्यांना आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीत जाऊ. परमेश्वर त्यांना दीर्घ आयुष्य देऊ. सर्व टाळ्या. Happy birthday. Happy birthday भैया.
हं. थांबा. राहू.
हा, सगळ्याला द्या, सगळ्याला द्या. घ्या घ्या पाठवा.
ले चंपा.
आया क्या खाना? फोटो नाही घेतला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हां, रेडी.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सगळ्या महापुरुषांना वंदन करून आज बहुजन समाज पार्टी जिल्हा महासचिव विजय भाऊ बचके यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सकाळी आम्ही घाटीला फळं वाटप केले विजय भाऊच्या बड्डेनिमित्त. त्याच्यानंतर कॅन्सर हॉस्पिटलला अ, चादर वाटप केली. त्याच्यानंतर आज अ, अनाथ आश्रम येथे, मदर टेरेस अनाथ आश्रम येथे अन्नदान अन्न अन्न अ, वाटप केलं सगळ्यांना. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी अ, संत एकनाथ रंग मंदिर येथे अ, काय नाव? एक आश्रम आहे, बाल बाल आश्रम, तिथं अ, तिथं पण अन्न वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असं आज सकाळपासून विजय भाऊ बचके यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सात ते आठ ठिकाणी सगळे उपक्रम असे राबवले आहे.
आज अ, आमचे विजय भाऊ बचके, जिल्हा महासचिव, बहुजन समाज पार्टी यांचा वाढदिवसानिमित्त शहर व जिल्ह्यात भरगच्च कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. अ, तसेच विजय भाऊ बचके यांना अ, पक्षाच्या वतीने अ, सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहे. विजय भाऊ बचके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.